माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं डॉक्टर वावीकर I hospital यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि चष्मा वाटप शिबिर ठाण्यात मोठ्या उत्साहात पार पडलं. हे शिबिर ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक बारा टेंभीनाका येथे संपन्न झालं. यामध्ये गरजू नागरिकांसाठी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि दृष्टीदोष तपासणी करण्यात आली. तसंच ज्या नागरिकांना चष्म्याची गरज होती त्यांना पंधरा दिवसानंतर मोफत चष्मा वाटप करण्यात येणार असल्याचं आयोजकांनी सांगितलं. या उपक्रमामुळे अनेक गरजू व्यक्तींना मदतीचा हात मिळाला. परिसरातील ज्येष्ठांसह अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनपूर्ण असा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याकरिता उत्कृष्ट आसन व्यवस्था, पाण्याची सोय देखील विशेषरित्या करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, संतोष गाडे, अपूर्व मंगळाराम, अक्षय आपटे, मनोज किणे, सुभाष काटकर, विक्रांत पाटील, सुनील काटकर यांनी केलं होतं. या मोफत वैद्यकीय सेवेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शस्त्रक्रिया केली जाते. काय नेमकं कार्यक्रमाचं आयोजन आहे?
आज नऊ तारीख ठीक आहे, शिंदे साहेबांचा आज वाढदिवसानिमित्त दरवर्षी म्हणजे आज कमीत कमी वीस वर्ष झाले मोतीबिंदू कॅम्प आणि मोफत चष्मे वाटप होतात. पण ते शिंदे साहेबांचं एवढं मोठं काम आहे का आम्ही हे छोटं काम आहे आमचं तर पण पण कसं असतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन कमीत कमी गरीबाला परवडत नाही, वीस ते बावीस हजार रुपये त्या टायमाला लागतात. आणि आता हे आमचं म्हणजे मोफत होतं, याच्या बदली आम्ही कमीत कमी आणि ठाण्यातला नामवंत डॉक्टर आहे वावीकर यांच्याकडे केलं जातं, म्हणून लोक भरपूर येतात. आता कमीत कमी साडेतीनशे ते चा पावणे चारशे लोक झालेत आत्तापर्यंत. त्यातले कमीत कमी दोनशे ते अडीचशे लोकांना चष्मा होईल आणि शंभर एक लोकांचा मोतीबिंदू कॅटरॅक्टचं ऑपरेशन होईल. ते असं कसं आता पट टप्प्याटप्प्याने आम्ही करतो. आज समजा उद्या समजा पाच दहा लोक पाठवले, परवा दहा लोक पाठवले, असं करून हा टार्गेट आम्ही महिन्या महिन्याभरात पूर्ण करतो. हे शिंदे साहेबांना वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा शुभेच्छाच आहेत त्या त्या गरिबांचा कैवारी माननीय शिंदे साहेब, मला आम्हाला एक त्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत का ते परत मुख्यमंत्री व्हावे ही आमची इच्छा आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना आणि युवासेना कोपरी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिरात पाचशेहून अधिक कोपरीकर नागरिकांनी लाभ घेतला. हे शिबिर कोपरी पूर्व येथील पारशीवाडी येथील विद्यासागर एज्युकेशन सोसायटी शिंदे शाळा येथे भरवण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, माजी नगरसेविका नम्रता पमनानी, मालती पाटील, शर्मिला गायकवाडही उपस्थित होते. शिवसेना आणि युवासेना यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजक स्वप्नील लांडगे, स्वयंसिद्धा महिला चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवस्वप्न फाउंडेशन यांच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात मोफत शस्त्रक्रिया, हृदय, किडनी, कॅन्सर, रक्तदाब, डोळे तपासणी, हृदयाचे ठोके, oxygen level, body fat, body mass, bone mass, B M I, उंची, वजन, शरीरातील पाण्याची लेवल, शरीरातील विझेरल फॅट, कमी दरात चष्मा वाटप, रक्त तपासणे, मेटाबॉलिक वय, H S B C one, मधुमेह तपासणी, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया, मुतखडा, जनरल मेडिसिन, युरो सर्जरी, गुडघा बदलणं, गायनॅक, आर्थोपेडिक, गर्भाशयाच्या तसंच मूळव्याध, critical care, heart failure, hernia शस्त्रक्रिया, वजन तपासणी, टी एम टी तपासणी, स्त्रियांचे आजार, ब्लड प्रेशर, बायपास शस्त्रक्रिया, वॉल्व झडप, I A B P उपचार, पेसमेकर शस्त्रक्रिया, शरीरातील कॅल्शियम प्रमाणाची बी एम डी चाचणी, महिलांकरिता कर्करोग निदान चाचणी, मोफत आधार कार्ड आणि पॅन कार्ड, नवीन मतदार नोंदणी, तसंच महिलांना शून्य बॅलन्स अकाउंटमध्ये I D B I बँकेतर्फे मोफत खातं तसंच मुद्रा लोन करून देण्यात आलं. यावेळी प्रकाश कोटवानी, हेमंत पमनानी, रमाकांत पाटील, प्रशांत पाटील, संतोष बोडके, कुणाल पाटील, गणेश मुकादम आदीही उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र, ज्यांची ख्याती सी एम कॉमन मॅन म्हणून ज्यांनी घडवली, जनसामान्यांसाठी ज्यांनी खूप काम केलं, भूतो ना भविष्य कुठल्या मुख्यमंत्र्यांकडनं हे काम घडलेलं आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये बाळासाहेब ठाकरे मेडिकल योजनेतर्फे त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून सगळ्यात जास्त निधी ह्या गरीब लो महाराष्ट्राच्या जनतेला पोहोचवलं. त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून आणि आम्ही आज या कॉमन मॅनचा वाढदिवस साजरा करतोय. एकसष्टावा वाढदिवस आहे. पूर्ण कोपरीकरांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर, भव्य एक आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये विविध स्तरातील मान्यवर डॉक्टरांनी आपलं निस्वार्थ सेवा दिलेली आहे आणि आम्ही आवाहन करतो की कोपरीतील तमाम जनतेने हे या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सगळ्या रोगांवरती हे इथे निदान आहे, तर त्याचा लाभ घेऊन आपलं चेकअप करावं आणि गरज पडल्यास मोफत शस्त्रक्रिया सुद्धा आम्ही उपलब्ध करून देत आहोत.
ठाणे महानगरपालिकेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक मनोज तुकाराम शिंदे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. हा कार्यक्रम एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला माजी आमदार रवींद्र फाटक, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यात काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना हा केवळ पक्ष नसून विचारधारा असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. हे जनतेच्या सेवेसाठी कार्य करणारं केंद्र असून काँग्रेसमधून अनेक कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश हा लोकांचा आमच्यावरील विश्वास असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमादरम्यान शांतीनगर आणि रामनगर शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं तसंच कैलासनगर वाचनालयाचं उद्घाटनही करण्यात आलं. यानंतर श्रीनगर मैदानात क्रिकेट सामन्यांचंही आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. नवीन जनसंपर्क कार्यालय नागरिकांसाठी महत्त्वाचं ठरेल असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. ठाण्यातील बीजे हायस्कूल परिसरात टेंभीनाका शाखा प्रमुख निखिल बुडजुडे यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात शहर प्रमुख हेमंत पवार, कमलेश चव्हाण यांची उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी नागरिकांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा याकरिता विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात आले होते. यामध्ये आधार कार्ड दुरुस्ती, रेशनिंग कार्ड मधल्या त्रुटी दूर करणं, आभा योजना, ई श्रम कार्ड यांसारख्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना घेता यावा याकरिता विविध स्टॉल्स लावण्यात आले होते. तसंच महाआरोग्य शिबिरांतर्गत देखील यावेळी नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये कर्करोग तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी यांसारख्या विविध आरोग्यविषयक चाचण्या येथे करण्यात आल्या. नागरिकांना या ठिकाणी मोफत औषधही देण्यात आली.
तपासणी कसा लोकांना फायदा होतो?
आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा साठावा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त गेले सातत्याने आम्ही सात आठ वर्ष आम्ही हा कॅम्प असा आयोजित करत आहोत. या कॅम्प दरम्यान तुम्ही बघाल की आपण महाराष्ट्र शासनाच्या सर्व शासकीय योजना असतील, सर्व शिधापत्रिका असेल, उत्पन्नाचा दाखल्यापासून तुमच्या रहिवासी दाखल्यापासून हे सगळे दाखले असतील, या सर्व दाखले आपण इथे मोफत त्यांना इथे एकाच ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. त्याचसोबत तुमचं आधार कार्ड पासून ते पॅन कार्ड पर्यंत, म्हणजे जे नवीन पॅन कार्ड आलेलं आहे टू पॉईंट झिरो ज्याला म्हटलं जातं, आणि तसेच तुमचं ज्येष्ठ नागरिक दाखल्यापासून ते रहिवासी दाखल्यापर्यंत हे सर्व आपण दाखले आणि सगळं सग सर्व कार्ड आपण सर्व इथे मोफत करून देत आहोत. त्याचसोबत आपण एक भव्य दिव्य असं आरोग्य शिबिर इथे आयोजन केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरामध्ये ठाण्यातील मोठे पाच हॉस्पिटलचा आपण समावेश केलेला आहे. नागरिकांच्या सेवेसाठी हे मोठे पाच हॉस्पिटल आपण इथे घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये कायझन हॉस्पिटल असेल, सिद्धिविनायक हॉस्पिटल असेल, एपेक्स हॉस्पिटल असेल, ठाण्यातलं सिव्हिल हॉस्पिटल असेल, या सर्व हॉस्पिटल अंतर्गत या सर्व सुविधा आपण ते उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये हृदयासंदर्भातल्या असतील, गुडघ्यासंदर्भातल्या असतील, मेंदू सर्व संदर्भातल्या आणि डोळ्यासंदर्भातल्या सर्व तपासण्या आपण इथे मोफत करणार आहोत. आणि त्या तपासण्यामध्ये निदान होणाऱ्या नागरिकांचे ज्या शस्त्रक्रिया असतील त्या आपण मोफत करून देणार आहोत. विशेष करून मोतीबिंदूसाठी आपण इथे विशेष कॅम्प ठेवलेला आहे. त्या कॅम्प संदर्भात डोळ्याची तपासणी करून वावीकर आणि येशा नेत्रालय सारख्या चांगल्या हॉस्पिटलमधून आपण त्यांच्या शस्त्रक्रिया मोफत करणार आहोत. त्याचसोबत ज्या नागरिकांना गरज आहे, ज्यांना चष्म्याची गरज आहे, त्या नागरिकांसाठी आपण हा एक हजार ते दोन हजारापर्यंत किंवा तीन हजारापर्यंत ते चष्मे जे बाजारामध्ये महाग मिळतात ते आपण इथे त्यांच्यासाठी मोफत उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्या सर्वांचा त्या नागरिकांनी लाभ घ्यावा. त्यासोबत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा हजाराहून अधिक महिलांचे आपण ब्रेस्ट कॅन्सरचे तपासण्या करणार आहोत आणि त्या तपासण्यामधनं आपण ज्या सहा हजार महिलांचं निदान होईल त्या सहा हजार महिलांचा आपण शस्त्रक्रिया ह्या ब्रेस्ट कॅन्सरच्या मोफत करणार आहोत. त्यामुळे ह्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या लाडक्या उपमुख्यमंत्री साहेबांना लाभावे आणि त्यांचं आयुष्य खूप खूप वाढावं हीच प्रार्थना करतो. आणि ठाण्यातील नागरिकांना मी निमंत्रण करतो की तुम्ही ह्या अशा भव्य दिव्य महाआरोग्य शिबिराचा आणि शिधापत्रिका आणि का मोफत कार्ड वाटपाच्या शिबिराला तुम्ही भेट द्या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.
आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीन नको तर बॅलेट पेपरवर घ्या, तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा समुद्रात नको तर भूमीवरती हवा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी एका बैठकीदरम्यान दिला आहे.
ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात संभाजी ब्रिगेड यांची एक ठाणे विभागाची महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक भागातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी महाराजांचं स्मारक आम्हाला समुद्रात नको, ते भूमीवर हवं आहे, अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लक्षात घेता ईव्हीएम मशीनवर बहिष्कार टाकत थेट बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी, अशी मागणी यावेळी संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी केली. वारंवार पत्रव्यवहार करून देखील याकडे लक्ष न दिल्यास आगामी काळात संपूर्ण भारतभर जनआंदोलन सुरू करू, असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. शिवस्मारक समुद्रात नको तर ते भूमीवर झालं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ईव्हीएम मशीनवर बहिष्कार टाकण्याचा निर्धार करून जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. तसंच आगामी काळातील निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय या बैठकीदरम्यान घेण्यात आला. संभाजी ब्रिगेडच्या ठाणे विभागाची बैठक ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे, ठाणे जिल्हा अध्यक्ष शिवश्री चंद्रशेखर पवार, कार्यकारिणी संघटक उमाकांत उफाडे यांच्यासह अनेक सदस्य यावेळी उपस्थित होते.
या महाराष्ट्रामध्ये निवडणुका संपन्न झाल्या विधानसभेच्या, लोकसभेच्या, आणि आपण पाहिलं की ईव्हीएम बद्दल प्रचंड मोठं रान उठवलं गेलं होतं आणि या ईव्हीएम विरोधात रान उठवल्यानंतर सुद्धा सरकारनं कुठलीही दखल घेतलेली नाही. परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी हे सगळे हाऊस, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, यांची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणून कमीत या हाऊसमध्ये जाणारे सर्वसामान्य कुटुंबातील शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांची मुलं मुली हे जाणार आहेत आणि त्यासाठी हा ईव्हीएम घोटाळा बाद करून ईव्हीएम वर निवडणुका न होऊ देता बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची आग्रही भूमिका राहणार आहे. आणि ही भूमिका घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये सरकारला भेटणार आहे, निवडणूक आयोगाला भेटणार आहे, दिल्ली इथं केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा भेटणार आहे. आणि जर आम्हाला त्या अनुषंगानं कुठलंही समर्पक उत्तर त्यांचं भेटलं नाही तर महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जन आंदोलन, लोक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेड उभं करणार आहे.
निवडणूक आयोग.